भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सरोजनी राऊत यांनी उमेद महिला व कर्मचारी संघटनांचे निवेदन स्वीकारले. उमेद महिला कर्मचारी संघटना जिल्हा धाराशिव यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. उमेद यादी शासनाच्या ग्रामविकास व पंचायत समी राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान स्वतंत्र कायम स्वरूपाचा विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या सक्षम पदावर कायमस्वरूपी समाविष्ट करून घेणे ही प्रमुख मागणी आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करून संबंधित उपोषणातील मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्न करेन. मागील उमेद महिलांच्या किंवा उमेदाच्या संदर्भातले जे महत्त्वाचे निर्णय होते ते महायुती सरकारने पूर्ण केले आहेत. उमेद महिलांचे कायम कामाचे स्वरूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या महिलांच्या मागण्या रास्त असल्याचे डॉक्टर सरोजिनीताई राऊत यांनी सांगितले. दोन हजार वीस दरम्यान मध्ये तत्कालीन ठाकरे सरकार असताना संपूर्ण महाराष्ट्रातून उमेद महिलांनी आझाद मैदान येथे मोर्चा काढला होता. त्यावेळेस उमेदचे खाजगीकरण करण्याचे ध्येय संबंधित राज्य सरकार करत होते. त्यावेळेस माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांच्या माध्यमातून मोठा लढा उभारून त्यांनी त्याचे चुकीचे धोरण आणून पाडले असल्याचे सांगितले. दरमहा मिळणारी तीन हजार रुपये रक्कम होती, तर त्या तीन हजार रुपयाचे सहा हजार रुपये मानधन करण्याचे काम युती सरकारने केले आहे. आता महिलांना उपोषण करण्याची वेळ येऊ देणार नाही, अशी वल्ग वल्गना विरोधकाकडून केली जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील भगिनींनी दिली जाणारी दरमहा पंधराशे रुपयाची रक्कम तटपुंजी रक्कम आहे, असा विरोध विरोधाभास महिलांमध्ये पसरवण्याचे काम विरोधकाकडून होत आहे. त्यावर बोलत असताना डॉक्टर सरोजिनीताई राऊत यांनी म्हणाल्या की या लोकांना ग्रामीण भागातील महिलांनी महिलांची कौटुंबिक परिस्थिती काय माहिती आहे? घर सांभाळत असताना महिलांच्या महिलांना ज्या समस्यांना सामोरे जावे लागते ते ओळखून महिलांच्या खात्यामध्ये थेट रक्कम देण्याचे निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे.